नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात Discovery Tv News. Discovery T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी. नवी मुंबईमधील उरण येथील यशस्वी शिंदे या वीस वर्षीय तरुणीची क्रूरपणे हत्येची घटना ताजी असतानाच आता न्हावे येथील श्रद्धा भोईर या देखील मुलीची क्रूरपणे हत्या करण्यात आलेली आहे. या दोन्ही घटनेमुळे अख्खा महाराष्ट्र हादरून गेला आहे. अशा विकृत गुन्हेगाराला फाशी शिक्षा व्हावी, जेणेकरून पुन्हा अशी कोणाची हिंमत होणार नाही. आरोपीला लवकरात लवकर फाशीची शिक्षा देऊन तिला व तिच्या कुटुंबियांना न्याय मिळवून देण्यासाठी या केस फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावी, तसेच तज्ज्ञ सरकारी वकिलांची नेमणूक करण्याच्या मागणीसाठी आज कोळशेवाडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कदम यांची भेट घेऊन त्यांना महिला मोर्चाच्या वतीने निवेदन देण्यात आले. यावेळी भारतीय जनता पक्षाचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
परंतु आपलं सांगू इच्छितो, दोन तीन मुद्दे या ठिकाणी आले. आपल्याकडं महिलांसाठी सुरक्षेसाठी आपण येऊन गेलात मागे, मी एकदा सगळ्यांसाठी परत एकदा रिपीट करतो की मी आल्यापासून महिलांसाठी specially C R M mobile नावाची एक गाडी सुरू केली आहे. त्याच्यामध्ये एक अधिकारी आणि जवळपास तीन ते चार कर्मचारी असतात. ते विशेषतः महिला आणि मुलं ज्या ठिकाणी जास्तीत जास्त आहेत, जसं की शाळा आहे, ट्युशनचे क्लासेस आहेत, काही एम पी एस सीचे क्लासेस आहेत, अशा ठिकाणी ते भेटी देतात. याशिवाय ज्या ज्या ठिकाणी जास्त गर्दी होते, जसं भाजीचं मार्केट आहे, रेल्वे स्टेशन आहे, अशा ठिकाणी सुद्धा ते भेटी देतात, त्या ठिकाणी उपस्थित राहतात. याबरोबरच आपल्याकडे जसे बीट मार्शल आहेत त्यासारखेच एक आपण महिला बीट मार्शल चालू केलेली आहे. त्यावरती दोन लेडीज कॉन्स्टेबल ह्या फिरत असतात आणि अशा सगळ्या ठिकाणांना ज्या ठिकाणी ही मोठी गाडी जाऊ शकत नाही अशा ठिकाणी छोट्या छोट्या बोळीमध्ये जाण्यासाठी आपण एक मोटरसायकल पण ठेवलेली आहे. याशिवाय आपल्या सगळ्यांना आव्हान आहे की मागच्या वेळी मी केलं होतं, एकशे बारा जो नंबर आहे या एकशे बारावरती जर आपण फोन केला कुठल्याही बारीक सारीक घटनेसाठी, महिला आणि मुलांच्या बाबतीतच नव्हे, ज्येष्ठ नागरिकाच्या बाबतीत असू द्या, अपघाताच्या बाबतीत असू द्या किंवा कुठलीही घटना घडली त्यानंतर तुम्ही एकशे बारावरती जर फोन केला तर आम्ही पाच ते सात मिनिटात आपल्यापर्यंत पोहोचतो. म्हणजे हा रेकॉर्ड टाइम असेल, कारण ठाणे कल्याण या भागातला जो टायमिंग आहे तो दोन अडीच तीन मिनिटाचा सुद्धा काही ठिकाणचा आहे. पण आम्ही जास्तीत जास्त याच्यासाठी सांगतो की आम्ही जे बोलतोय तेवढे मिनिटात नाही पोहोचलो तर तुम्ही लगेच विचारणार आम्हाला, म्हणून पाच ते सात मिनिटात दहा मिनिटात तुमच्यापर्यंत माणूस पोहोचेल याची खात्री आम्ही तुम्हाला देतो. या गोष्टी निंदनीय आहेत. या घडलेल्या दोन घटना आहेत शिंदेच्या बाबतीत किंवा यांच्या बाबतीत त्या निंदनीयच आहेत निश्चितच. त्याबाबत शासन अगदी जागरूक आहे. त्या ठिकाणच्या पोलिसांनी, तुम्हाला आजच कल्पना असेल, त्या आरोपीला बेळगाव किंवा त्या कर्नाटकातून कोणीतरी त्याला अटक केलेलं आहे आणि त्याला इथं आणलं जाणार आहे. मी पण बातम्यातूनच ऐकतो. त्यामुळं अशा कुठल्याही घटनेला आपलं सरकार, आपलं प्रशासन हे कधीही माफ करण्याच्या भूमिकेत किंवा निगेटिव्ह भूमिकेत नसते. उलट अशा माणसाला जास्तीत जास्त कठोर कशी शिक्षा देता येईल याबाबत आता जो नवीन कायदा झालेला आहे, एक जुलैपासून जो लागू झालेला कायदा आहे तो अधिक कठीण आहे आणि अधिक प्रोसिजर कमी करणार आहे. त्यामुळं या गुन्ह्यांमध्ये शिक्षा देण्याची प्रक्रिया ही वेळेत होईल आणि टाइममध्ये त्यांना शिक्षा दिली जाईल याबद्दल आपण निश्चिंत राहा.
तिसरी गोष्ट आहे, आपण अ, काही ड्रगच्या बाबतीत, काही अंमली पदार्थाच्या बाबतीत अ, बोलला आहात, तर या बाबतीत अ, आम्ही एक ड्राईव्ह घेतो आहे. आपल्यापैकी कोणालाही काहीही माहिती मिळाली, अ, साधारणतः जे रस्त्यावरती पडतात त्यांना आणून त्याच्यावरती कारवाई केली तर त्यांची मृत्यू होण्याचे प्रमाण जास्त असते, कारण त्याचं फारच कमजोर झालेले लोक असतात ते. परंतु जर तुम्हाला कोणाकडे स्टॉक आहे, कोणी विक्री करतो, कोणी अशा गोष्टी जास्तीत जास्त आपण प्रिव्हेंट करण्याचा प्रयत्न करत आहोत. आपल्यापैकी कोणालाही कुठेही माहिती मिळाली तर एकशे बारा तर आहेच आहे, त्याशिवाय मी माझा नंबर तिथं बाहेरच्या पी एस ओच्या तिथं लावून ठेवलेला आहे. मागच्या वेळेस पण आपल्या सगळ्यांना सांगितलं होतं की माझा फोन नंबर मी कुठेही झाकून ठेवलेला नाही.
The bureau report, Discovery T V News. तर या होत्या डिस्कवरी टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस, तोपर्यंत धन्यवाद.